मिरज येथील वॉनलेस कामगारांचा अनेक महिने पगार न झाल्याने त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. त्यांना मदतीचा हात म्हणून प्रत्येकी शिधा वाटप कार्यक्रम प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या हस्ते करण्यात आलाय. सदर कार्यक्रमास उपजिल्हाधिकारी दीपक कदम, हॉस्पिटल संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी, जिल्हा परिषद लेखाधिकारी विठ्ठल चव्हाण, मार्केट कमिटी सचिव अभिजित गद्रे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन डॉक्टर किशोर ठाणेकर यांनी केलं होतं. यावेळेस मिशन हॉस्पिटलमधील 250 ते 300 पुरुष व महिला कामगार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक सिद्धार्थ जाधव म्हणाले, डॉक्टर सर वॉनलेस यांनी ही रुग्णांच्या सेवेसाठी सेवाभावी संस्था उभी केली. या हॉस्पिटलमध्ये भविष्यात कोणतेही राजकारण न आणता पुन्हा पूर्वीसारखे गतवैभव मिळवून द्यावे.
या संस्थेची विल्हेवाट लावली. मला अजून दिवस आठवत आहे की हे हॉस्पिटल एवढं भरलेलं असायचं, मधल्या वरांड्याला जाताना रुग्णाला एक मिनिट घासून जाईल, माझी एवढी गर्दी होती. प्रत्येक ओपीडीच्या मागे लाईन असायची, केस पेपर काढायला दोन पाळ्या लागायच्या, पुढे कुमारचा स्टील भरलेला असायचा. कुठे गेलं वैभव आणि कुणी घालवलं वैभव? पूर्वी मी लहान होतो तेव्हा मला आठवते, पॉईंट असेल Doctor C Thomas, Doctor David, senior David, दुर्दैवानं एरिक डेव्हिड सर गेले. कितीतरी मोठे डॉक्टर त्या संस्थेने उभा केले. किती डॉक्टर इथे शिकले, इथे प्रॅक्टिस केलं, इथं नाव कमवलं.